अयोध्येमधून आपण ही सगळी दृश्य बघतोय. ज्यांनी राम, लक्ष्मण आणि सीता मैयाचं कॅरेक्टर केलं होतं त्या तिघांना या ठिकाणी आमंत्रित केलं जात आहे आणि शबरीच्या उष्ट्या बोरांचा सीन या ठिकाणी पुनर्प्रसारित केला जातोय, म्हणजेच लाईव्ह प्रेक्षकांना पाहायला मिळतोय. शबरीचा उष्ट बोर चाखण्याचा तो कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि भगवान श्रीरामांनी या ठिकाणी आठवण करून दिलेली आहे शबरी मातेला की तू ज्यावेळी उष्टी बोरं चाखून मला दिली होती ती जी चव होती ती चव अमृताला सुद्धा नाही. आणि तेच दृश्य या ठिकाणी होते. गोड गोड बोर शबरी चाखून काही, आंबट बोरे फेकून देई. आणि गोड बोरे प्रभू श्रीरामांना आता शबरी मैयाने दिलेली आहेत. हे दृश्य खास भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी डोळ्यांचं पारणं फेडणारं हे विलोभनीय दृश्य आपण बघतोय. भिल्लीन मोठी थोर हिंडती दरी खोर, रामाला आवडली शबरीची उष्टी बोर. हे दृश्य खास भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी.